जर तुम्ही सेकंड पार्ट बघितलं नसेल तर आधी सेकंड पार्ट बघा, तर आम्ही काय काय मजा केली तुम्हाला कळेल. आम्ही कसं ट्रॅव्हल करून एवढा लांबचा प्रवास करून काळभैरव मंदिरामध्ये गेलो, दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही जेवायला गेलो, खूप चांगलं जेवण होतं मेघदूत या हॉटेलमध्ये. त्यानंतर आम्ही गेलो एन्जॉय करत करत ओंकारेश्वर मंदिरात. ओंकारेश्वरमध्ये आम्ही कसं गेलो, बोटीने आम्ही कसं ट्रॅव्हल केलं ते तुम्हाला सेकंड पार्टमध्ये नक्की बघायला भेटेल, तुम्ही नक्की बघा. ओंकारेश्वरमध्ये आम्ही दर्शन कसं केलं, एवढ्या गर्दीमधून आम्ही 3-3.5 तास उभे होतो, त्यानंतर आमचं दर्शन झालं, ते तुम्ही सेकंड पार्टमध्ये नक्की बघू शकता. सेकंड पार्टची लिंक तुम्हाला आय बटनमध्ये भेटून जाईल. तर आता आम्ही थर्ड पार्ट चालू करतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. बोल आता, बोल ना, गुड मॉर्निंग बोल चल.
Good morning.
आणि पुढे
सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
नाश्ता करणार काय? हर हर महादेव.
हर हर महादेव करा. जी तुमची इच्छा आहे, जसं कमेंट करायचं आहे तसं कमेंट करा.
आणि आताचा थर्ड पार्ट मी सुरुवात करतो. फ्रेश वगैरे होऊन मी नंतर तुम्हाला भेटतो. तर चला आता आज आम्ही उज्जैन मंदिरात जाणार आहे. मग बघू आता पुढे त्यानंतर कुठे कुठे जातो आणि कसं काय फिरतो ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओला कनेक्ट राहा, नक्की तसं शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव आणि जय महाकाल हे टाकायला अजिबात विसरू नका. चला,
तयारी वगैरे झाली आमची, आता थोड्याच वेळात आता निघू आम्ही. हे मागे आमचा रूम आहे जिथे थांबलो होतो, त्या बाजूला जे हॉटेल आहे हां, तिथे आम्ही थांबलो होतो. ते लोक आतमध्ये हिशोब करत थोडं कमी पडले पैसे. तर हे जे आमचं हॉटेल आहे आणि ते जेवणासाठी हॉटेल आहे, रेस्टॉरंट. तर आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. तर बघूया आता पुढे कधी निघायचं आणि कसं निघायचं. नाश्ता कोणावर डिपेंड आहे. तर म्हणते इंदोरचे पोहे खूप फेमस असतात, ते बघूया आता भेटतात का इथे. चला, हळूहळू आता सगळे येत आहेत नाश्ता करायला. ते पोह्यांचा मेनू लिस्टमध्ये नाही दिलेला, आपला काय पराठे ना, पराठे दिलेत. पराठ्याचे व्हेरायटी खूप आहेत, बघा आता पराठ्याचे व्हेरायटी खूप आहे, सगळे आता पराठेच मागतायत. आणि इथं दिले पनीर पराठ्याची ऑर्डर दिले, बघू आता कसे लागते. पराठा आलेला आहे, पटापट खाऊन घेतो आता. खाऊन निघालो भेटतो, चला. नाश्ता वगैरे झाला, आता सगळे निघतो आम्ही. पावला ठीक होता. तर आम्ही रिक्षा असतात छोट्यावाल्या समोर दिसतात का, अशा कुठे गेला, अशा रिक्षा असतात त्या पकडू आम्ही आता, मग डायरेक्ट उज्जैनला जातो. चला तर बघू आता कधी भेटतात. 20 रुपये काहीतरी सीटर आहे एका माणसाची. हे बघा अशा रिक्षा आहेत, 20 रुपये एकाची आहे. जसे भेटेल तसे आम्ही लगेच निघतो. चला तर रिक्षा भेटली आम्हाला, रिक्षा भेटली.
हा, रिक्षा भेटली, आता आम्ही निघालो.
लय छोटी रिक्षा आहे
ही रिक्षा.
बाकी काय भेटत नाही. बाकी आलो आता, ते लेफ्ट मारून रस्ता आहे, मंदिर आलेलं आहे, ते बघू शकता महाकालेश्वर. आणि ही आमचा प्रसाद घेतलाय चढवायला देवाला.
16 नंबर.
आता आम्ही जातो आतमध्ये. तर चला तर आत जातो आम्ही. हा मेन कॉरिडॉर आहे जिथे सर्व गोष्टी सजवून दाखवलेल्या आहेत. तिथे मी रात्रीचे येऊ, लाईट शो खूप भारी होतात. ते इथे लाईन सुरू होते, हे बघू शकता. हो नाही, आम्ही आता आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर आतमध्ये बघा, तुम्हाला दाखवतो, अजिबात गर्दी नाही इथे. हा पूर्ण कॉरिडॉर आहे. तिथून आम्ही आता वरती शिड्यांवरनं चाललो. गर्दी तर अजिबात नाही, सगळे पटापट जात आहेत. तर आम्ही पण जातो आता पटापट. आता 12:30 वाजले. हे मंदिर बघा बाहेर, इथे मंदिर आहे. खूप लाईन खूप मोठी फिरवली आहे, खूप मोठा राऊंड केला आहे, पण ठीक आहे. ते बघू शकता, खूप सुंदर असं एंट्रन्स आहे. नाही नाही नाही, डायरेक्ट आहे, समोर लाईन आहे. तुम्ही आता बघितला महादेवाला, तर आम्ही वरती होतो, आम्ही खालून चाललो आता. हर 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 हर. इथे बघू शकता शिवलिंगाची पूजा चालू आहे. ती वाली लाईन चालली आहे, 5 वाली लाईन आहे ती. 250 रुपये पास आहेत काहीतरी. दर्शन तर झालं आता आमचं. इथे नंदी महाराजांचं आहे. मी निघतो, बाहेर निघतो आता. लांबून दर्शन होतं पण झालं दर्शन, खूप लवकर झालं.
हे मंदिर बघा महाकालेश्वर, खूप मस्त असं मंदिर आहे. इथे आधी महाकालेश्वर, इथे ओंकारेश्वर आणि इथे नागचंद्रेश्वर मंदिर. तर असं हे पूर्ण तीन मंदिरांचं स्वरूप म्हणून एक मंदिर बनवलं आहे. आता या मंदिरात आम्ही जातो दर्शन करायला. आणि मंदिर बघू शकता, मंदिर बघू शकता, दगडी बांधकाम आहे पूर्ण.
मिनिमम 3 पाहिजे, नुसती कॉपी देते.
हे बघा. इथे नंदी महाराज आहेत आणि इथे मेन मंदिर आहे. दिसणार नाही, बघूया बाहेर गेल्यावर कळेल. भिंतीत बघू शकता हत्ती कोरलेला आहे. हे पूर्ण मंदिर पूर्ण दगडी बांधकाम मंदिर आहे. आणि इथे समोर संकट मोचन, इथे हनुमान मंदिर आहे, बघू शकता महादेव मंदिरच आहे. सगळे आता आम्ही आतमध्ये चाललो आता दर्शन करायला.
नाही नाही, इधर से तू बोला ना, इधर से कुछ ना कुछ है बोला.
तर इथे गणपती मंदिर आहे, बघू शकता मस्त असं मंदिर आहे बाप्पाचं. अशी छोटे छोटे मंदिर आहेत. हे हनुमानाचं वाटतंय आणि ते शिवलिंग आहेत असे दिसतात ते तीन. तर इथे प्रसादाची लाईन आहे. काय पेढे आहे,
लाडू प्रसाद 100 रुपये पाव किलो.
कितीला आहे एक?
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो आहे.
हा, ते एक पाव किलोच आहे.
घेऊन टाकूया मग.
बाहेर तुला जे भेटणार त्याच्यावरती नाव नसणार.
हां, ते तर नाव नसणारच.
हा, मग घे.
50 रुपये 100 ग्राम.
एक बॉक्स कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपये.
100 रुपयाला हे बघ ना, रेट आहे ना,
100 रुपये ना, मग ठीक आहे.
तेव्हा ते काका दिले लिहिले.
रेट आहे ना. प्रिंटिंग दाखव कशी आहे त्याची वरची.
नाही, अशी प्रिंटिंग आहे आणि ही प्राईस आहे, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी या गेटने तर निघतोय बाहेर.
स्पेस इथे स्पेस कमी, इथे स्पेस जास्त आहे.
दर्शन कसं झालं?
आता आम्ही लाडू खरेदी केलेले आहे.
छान दर्शन झालं, एकदम मस्त दर्शन झालं.
प्रसाद, महाप्रसाद, महाकालेश्वरचा महाप्रसाद, महाकालेश्वरचा महाप्रसाद खरेदी केला आहे.
शनिवार रविवार सोडून दर्शनाला या, मस्त आरामात दर्शन होईल.
अर्धा तासात नंबर आला,
हा,
अर्धा तास पण नाही लागला,
अर्धा तास पण लागला नाही,
20 ते 25 मिनिटामध्ये झालं.
मिनिटात दर्शन झालं.
खूप लगेच दर्शन झालं, पण कमी वेळ भेटलं पण झालं दर्शन, ते महत्त्वाचं आहे.
पैसे जास्त झाले असतील तर दान करा, पुण्य करा, लाईनीमध्ये येऊ नका.
हां, लाईनीमध्ये येऊ नका, पास वगैरे काढायच्या झंझटमध्ये पडू नका. आता आम्ही प्रसाद वगैरे घेतला सगळा.
आणि इथे समोर मंदिर आहे, हे दिसत असेल, भारत माता मंदिर हे आहे. हे बघा, हे मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला हे महाकालेश्वर भक्त निवास, म्हणजे बाहेर जसे हॉटेल्स असतात तसे इथे हे मोठं आहे, पण इथे पैसेसुद्धा जास्त आहेत. प्रत्येक रूमचे पैसे जास्त आहेत. 1600 की 1700 काहीतरी पैसे आहेत रूमप्रमाणे, पण सिंगल बेड आहे. मी ऑनलाईन बघितलं होतं इथे यायच्या वेळी, ते सांगतो.
भारत माता मंदिर आहे.
आणि हे भारत माता मंदिर आहे.
कुठे बघितलं तुम्ही भारत माता मंदिर? अख्ख्या भारतात ते उज्जैनला आहे.
तर इथून आता आम्ही बाहेर चाललो. आधी समोरून गाड्या वगैरे भेटतील. बगलादेवी मंदिर, बगलादेवी मंदिर तिथे चाललोय दर्शनाला. 3 तासाचा प्रवास आहे त्या मंदिराकडे. सगळे झोपून गेले. हा झोपला, हा झोपला, हा पण झोपला, हा पण झोपला, सगळे झोपून गेले. अजून अर्धा तास आहे मंदिर पोचायला. कुठलं मंदिर आहे?
बागलामुखी. बागलामुखी मंदिर, मंडणगड. हा, ऐकलं मंडणगड कुठेतरी आहे.
चोपडामध्ये नलखेडा या गावामध्ये बागलामुखी मंदिर आहे. थोड्याच वेळात आता मी पोचलो मंदिराकडे. तर हे मंदिर असं वाटतंय, हे बघू शकता. मी पण हे नाव पहिल्यांदा ऐकलंय, बगलामुखी असं नाव वेगळंच काहीतरी आहे. बघूया काहीतरी नवीन कुठलं मंदिर आहे आणि कशी माहिती ते पण विचारूया एकदा कोणाला तरी. एवढी ही मोठी जागा आहे मंदिराची. मी आता आज जातो बगलामुखी मंदिर. दीपस्तंभ बघा केवढा मोठा आहे, बघू शकता. हवन
500 रुपये.
बघू आता समोर बघा, बगलामुखी मंदिर नलखेडा. इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि इथे राधाकृष्णाचं मंदिर.
दर्शन तर झालं, आता जवळून झालंय खूप. आणि इथे राधाकृष्णाचं मंदिर बघू शकता, असं आहे.
माँ बगलामुखी यहाँ अष्टम महाविद्या है। प्राचीन काल से पांडवों द्वारा यहाँ पर तपस्या, हवन, यज्ञ, हवन पूजन किया गया था महाभारत विजय के लिए, क्योंकि कृष्ण भगवान ने कहा था कि मैं तो सारथी बन के बैठ जाऊंगा, आपको विजय अगर प्राप्त करना है तो माँ बगलामुखी की आराधना करिए। पीछे नदी है,
देखा महिमा
हाँ, वो नदी लक्ष्मणा नदी है, उसको इधर लखुंदर नदी कहते हैं। उस नदी पर बैठकर उन्होंने जाप अनुष्ठान और ये किया था इसी जगह पर, तो माँ प्रसन्न हुई और उन्होंने विजय का आशीर्वाद दिया।
अच्छा, मतलब अपने दुश्मनों के लिए ये करना पड़ता है सब ना, विजय प्राप्ति के लिए।
बिल्कुल बिल्कुल, विजय प्राप्ति के लिए माँ तीन रूप में यहाँ प्रकट हुई हवन कुंड से, बगलामुखी, लक्ष्मी, सरस्वती।
हाँ, अच्छा,
पहली पहली जो लक्ष्मी है, बीच में बगलामुखी है और इधर सरस्वती है।
हाँ हाँ, अच्छा,
तो माँ लक्ष्मी धन धान्य देने वाली, बगलामुखी शत्रुओं का हनन करने वाली, कोर्ट कचहरी विजय केस वगैरह है, भूत प्रेत बाधा इनको सबको कंट्रोल करने वाली, और सरस्वती बुद्धि का स्तंभन करने वाली।
हाँ
अगर कोई अपना बुरा करता है तो उसकी बुद्धि को वही रोक देती है।
हाँ।
हे मंदिर बघितलं श्रीकृष्ण, तर इथे असे पावलं आहेत. मला तर वाटते देवीची पावलं असतील, देवीची असतील असं वाटतंय. आणि इथे वडाचं झाड आहे, आपण बघू शकता. तर आम्ही जातो पुढे, थोडे लोक फोटोज वगैरे काढतील स्वतःचे आणि मग निघतील आपल्या घरी. घरी म्हणजे रूमवरती. आले. हे बघा, इथे हे एक त्रिशूळ आहे, झाड आहे, बघू शकता. तर इथे सर्व होम हवन होता. तर इथे ही नदी आहे, या नदीचं नाव आहे लखुंदर नदी, बघू शकता. तर हे मंदिर आहे इच्छापूर्ती महादेव, शंकराचं मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे पण खूप मस्त दिसतंय. पण तर पूर्ण इथे महादेवांची फॅमिलीचे मूर्त्या बसवल्या आहेत. आता गौशाला आहे, कमी गाय आहेत पण हे इथे वासरू आहे आणि इथे आई आहे. तर आम्ही आता जातो बाहेर, यूट्यूब पे जाईल. ये.
अच्छा, इसमें सब जगह की जानकारी पोस्ट करते होंगे आप।
हाँ, हाँ.
अच्छा, हेलो, कभी हमारा भी इसमें डाल देना, अच्छा लगा।
ठीक है, चलेगा, धन्यवाद, मिलेंगे. तर नवीन सबस्क्रायबर बनलेत, त्यांनी कार्डसुद्धा दिलं आहे, बघू शकता, त्यांचं स्वतःचं कार्ड आहे. तर मी आता दर्शन घेतलं आहे. मी जातो आता गाडीजवळ. चला आता गाडीशी जातो आणि मग <clears throat> direct रूमवर जातो. तर आम्ही आता जे थांबलो आहे त्या जागी, कुठलं आहे ते माहीत नाही. आता मी नाश्ता करायला आलो आहे. जसं मी सकाळी बोललो होतो की इंदोरमधले पोहे एक खावेच लागतात आणि खूप चांगले असतात. तर बघू आता पोहे भेटतात की काय भेटतात. तर जिथे तर लस्सी याला पोहे आहे ते बघा, दिसतंय का? हे बघा पोहे इथे. तर बघूया आता आम्ही काय खाणार आणि काय नाही. पोहे तर खाल्ले मी, खूप मस्त आहेत, टेस्ट खूप चांगली टेस्ट आहे. हॉटेल बघू शकता, अरविंद कॅफे अँड हे हॉटेल आहे, मिष्ठान भंडार. राणे पोहे कसे आहेत?
एक नंबर पोहे,
एक नंबर ना. पण पोह्याला टेस्ट ना शेवामुळे येते, कळलं?
विदाउट शेव पण पोहे चांगले लागतात.
लागतंय. आणि चहा, चहा कशी आहे राणे?
चहा प्युअर दुधाची आहे.
चहा मस्त. तर नाश्ता वगैरे झालेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि हॅलो हॅलो.
तर आता मी गाडी तर आली आमची इथे उभी आहे. आम्ही आता निघतो, डायरेक्ट रूमवर जातो. मग पुढे बघू आता कसं काय होत आहे. तुम्हाला सांगितलंच आहे, तिथं आम्ही करणारच आहे परत तिकडे जाऊन लाईट शोचा. तर चला आम्ही आता रूमवर जातो, मग बोलू आपण. आम्ही आता आमच्या रूमच्या इथे पोहोचलेलो आहे. सर्व प्रसाद वगैरे दिसत आहेत. आता मी ठेवू आणि मग आम्ही आपला उज्जैनचा लाईट शो आहे तिथे बघायला जाऊ. सर्व स्टॅच्यूज वगैरे आहेत ते आम्ही बघायला जाऊ.
लगेच आम्ही आता निघणार आहे. हे प्रसाद वगैरे आम्ही ठेवू, मग आम्ही लगेच निघू 5 मिनिटाने. तर आम्ही आता निघालो आहे, आपल्या तिकडे चाललो आहे लाईट शो बघायला, उज्जैनला लाईट शो बघायला चाललो आहे. तर आम्ही आता रिक्षा पकडू इथून. जशी सकाळी रिक्षा आली होती ना बघा, ही वाली रिक्षा आली होती, तीच रिक्षा पकडून आम्ही परत चाललो आहे. चला, आम्ही आता रिक्षा पकडलेली आहे. दुपारी आम्ही इथे थांबलो होतो ना, तिथून आम्ही आता चाललो आता आतमध्ये. हे सर्व तुम्हाला दुपारी मी दाखवलं होतं, परत एकदा बघून घ्या.
चले चले पुढे चल ना.
बघू शकता हे. आणि इथे खालती नावं सुद्धा दिलेली आहेत. हरिसिद्धी शक्तिपीठ, इथे गडकालिका देवी जे दिसते तुम्हाला दाखवतो मी. काळभैरव जे आपण केलं ते, हे महर्षी अत्री ऋषी यांचं बनवलेलं आहे. हे श्रीराम पितृतर्पण, Mahakal Darshan, हे आहे संदीपनी आश्रम, राजा भोज, गुरु नानक उज्जैन में आगमन, राजा इंद्रद्युम्न, नवनाथ, सम्राट विक्रमादित्य, राणोजी सिंधिया द्वारा. पुढचं तुम्ही वाचून घ्या, मी घाईघाईमध्ये जरा वाचतोय पटापट. देवी अहिल्याबाई होळकर यांचे बनवलेलं आहे. श्रीकृष्ण यांचं आहे. हे उदयन वासव दत्ता बघू शकता, सम्राट अशोका. आणि इथे आहे वेधशाला, हे शपणक, हे दोन्ही हे वाचा. वररुची आणि कालिदास, सम्राट भरत, महाकाल शाही सवारी. हे बघा शाही पूर्ण झालेलं आहे.
ते बघा किती सुंदर असं वाटतंय.
ब्रह्मांड की सबसे प्राचीनतम कहानियों में से आज हम वो कहानी सुनाएंगे जिसका सृजन पूरे ब्रह्मांड के सृजन से पहले हुआ। तब न देव थे, न असुर, न जीव था, न जंतु, न जल था, न अग्नि, न वायु, न भूमि। ये कथा है उस महादेव के महाकाल स्वरूप की, जो सृष्टि के आरंभ भी हैं और काल के आगमन भी हैं। वो महाकाल जिनके त्रिशूल की तीनों नोकों से काम, क्रोध और लोभ पर नियंत्रण होता है, जिनके मस्तिष्क पर चंद्र शीतलता का प्रतीक है, और जिनकी सवारी नंदी के चार चरण सत्य, दया, दान और तप का चिन्ह है। वराह पुराण में कहा गया है, नाभिदेशे महाकालस्तन्नाम्ना तत्र वै हरः। अर्थात नाभिदेश उज्जैन में स्थित भगवान महाकालेश्वर तीनों लोकों में पूजनीय हैं। आकाशे तारकां लिंगम पाताले हाटकेश्वरम मृत्युलोके महाकालम सर्वलिंगम नमोस्तुते। आकाश में तारकलिंग के रूप में, पाताल में हाटकेश्वर के रूप में और मृत्युलोक में महाकाल के रूप में स्थित भगवान शिव को प्रणाम। समस्त लिंग स्वरूपों में विद्यमान भगवान शिव को सादर नमस्कार। उज्जैन, जो मनुष्य को मोक्ष प्रदान करने वाली 7 नगरियों में से एक है। श्मशान ऊषर क्षेत्र पीठम तु मनमेव च पंचकत्र न लभ्यते महाकाल पुरद्दते।
तुला मी लोकेशन पाठवलं बघ 10 मिनिटं अगोदर.
अर्थात यहाँ पर श्मशान, ऊषर यानी अनुपजाऊ भूमि, क्षेत्र अर्थात पवित्र भूमि, पीठ यानी शक्ति स्थान और मन अर्थात आध्यात्मिक शांति का स्थल, पांचों एक ही स्थान पर उपलब्ध हैं। ये संयोग महाकाल की नगरी उज्जैन की महिमा को और गरिमामय बना देता है। ये हैं महाकाल के 1008 दिव्य नाम। हाँ, मैंने काल चक्र को परिवर्तित कर दिया है।
तर आम्ही आता बाहेर आलेलो आहे. लाईव्ह शो तुम्ही बघितला, किती सुंदर असा होता, खूप सुंदर होता, खूप चांगला अनुभव घेतला असेल तुम्ही माझा व्लॉग बघून. आम्ही आता सगळे रूमवर चाललो आहे, जेवण वगैरे करतो, फ्रेश होतो, मग येतो तुमच्याकडे बोलायला बाकीचं सर्व काही. तर चला. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. दाखवलं का नाही, कारण आता उद्या आमची तिकीट आहे, 4ची तिकीट आहे, 4-4:30ची तिकीट आहे उद्या सकाळी. तर आम्ही लगेच निघणार आहे. तर आम्ही काहीतरी दुपार किंवा संध्याकाळपर्यंत पोहोचून जाऊ घरी बोरिवलीला.
तर मी आता थर्ड पार्ट इथेच बंद करतो. तर फर्स्ट पार्ट कसा वाटला ट्रेनमधला मी मजा केली ते नक्की सांगा. सेकंड पार्टमध्ये कालभैरवनाथ आणि ओंकारेश्वरमध्ये मी जी मजा केली ती तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. आणि थर्ड पार्ट म्हणजे आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही नक्की सांगा. आज आपण काय केलं, आधी महाकालेश्वरचं दर्शन केलं, त्यानंतर आपण गेलो बगलामुखी मंदिरामध्ये गेलो, जे देवीचं मंदिर होतं, काहीतरी छेदामध्ये नलखेडा या गावामध्ये होतं, चोपडा नलखेडा या गावामध्ये होतं. तिकडे आम्ही गेलो, दर्शन घेतलं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, हर हर महादेव.